घालते, जास्त नाही घालत. ते सोड्याचं काय होतं, नकोच ते.
नको घाल ना मग, येऊ दे ना पीठ.
मग तेच तर तुला सांगवते ना.
तर गाईस, इडलीचं आलं पीठ की मग तुम्हाला दाखवतो आणि इडल्या मम्मी बनवेल. हे बघा, या भांड्यात बनवते.
बिछाना उचलून बाहेर टाकायचंस ना मग धुळीचा. आता खाली टाक, खाली जर तिचं स्टँड आहे ना, आपलं स्टँड होतं, आपल्या त्याला ठेवायचं इथे. तिचं स्टँड तिकडे दिला, ते जरा ठेवलं तिथे.
तिथून वरतून वरून घे, वरून.
इकडे कर, इकडे कर, इकडे कर, इकडे कर, इकडे कर.
कुठे?
मीच लावलंय कामाला त्याला. काय काय संडेने साफ नाही केलं मग.
संडे आराम करायचा दिवस असतो.
आराम कधी संडेला करतो ना आराम.
लागली का?
अरे पण जरा बायकोला गिफ्ट आणलं तर काय प्रॉब्लेम आहे?
आणि
तू आणि म्हणजे मी म्हातारी व्हायची.
हो.
मग.
तर गाईस, बघितलं, लग्न केल्यानंतर हे असं असतं, ऐकावं लागतं सगळं बायकोचं.
आता आपण लावून घेऊ.
गुड मॉर्निंग गाईस. तर सकाळ झालेली आहे, आज संडे आहे आणि संडेची मम्मी इथे इडलीची तयारी करते. बघा, इडल्या बनवतोय आज सकाळी. तर सकाळी लवकरच उठलो तो, तर मम्मी आज इथे इडल्या बनवतोय संडेच्या. अजून पीठ आलेलं नाही इथे.
पीठ आलं नाही ना बरोबर तसं.
बरोबर पीठ आलं नाही. चाय नाश्ता झालेला आहे थोडा, आता चाय आणि थोडं खाल्लं मी, मला भूक लागली होती म्हणून खाल्लं. पण आता अजून इडल्यांचं पीठ आलेलं नाही, तर इडल्यांचं पीठ आलं की मग इडल्या बनवतील मम्मी. अजून आलं नाही पीठ.
गरम करत ठेवायला पाहिजे होती.
गरमच कर ना मग.
गरम करत असं ते बाजूला काहीतरी गरम घ्यायचं झालं.
मग काय करणार? गॅस चालू कर नाही तर बाजूला आणि मग ठेव.
सोडा घालते जरासं.
सोडा घाल.
सोडा घालून सोडा घालत नाही कधी.
मग काय घालणार आहेस?
सोडा नाही घालत, आपणच यायला पाहिजे पीठ ते.
मग काय घालणार?
गार आहे, थंड आहे ना, म्हणून ते येत नाही.
हा, मग ते गॅस बीस चालू ठेव ना.
किंचित घालते, जास्त नाही घालत. ते सोड्याचं काय होतं, नकोच ते.
नको घाल ना मग, येऊ दे ना पीठ.
मग तेच तर तुला सांगवते ना.
तर गाईस, इडलीचं आलं पीठ की मग तुम्हाला दाखवतो आणि इडल्या मम्मी बनवेल. हे बघा, या भांड्यात बनवतोय. हे भांड आहे.
हो, सगळ्यांना माहिती आहे, इडलीचं भांडं सगळ्यांकडे असतं.
नाही नाही, असं भांडं नसतं.
असतं.
नॉर्मलवाला असतं, प्लेटमध्ये पण बनवतात काय करू. तर चला, इडली तयार झाली की मी तुम्हाला दाखवतो कशी. बघा, इडली बनवलेली आहे इथे, तर थंड व्हायची बाकी आहे. हे इथे मम्मी बसली बघा. मी आता खायला घेतो आणि मग बघतो कशी झाली आहे ती. मीठ पडलंय की नाही. काय?
मीठ नाही खायचं, चरबी नाही जिरवायची तुझी.
का जिरवून चरबी लगेच उठून गेली. तर चला बघूया आता कशी बनली आहे मम्मीने.
थंड झाली असेल.
नाही झाले थंड.
खालून गरम असेल.
हम्म?
खालच्या साईडला गरम असेल.
हा, गरम असते की, गरम आहे. नाही होत लगेच ते थंड, लय वेळ लागतो तिला.
ते बिछाण्यातून बाहेर टाकायचंच ना धुळीचा. आता खाली टाक, खाली जर तिचं स्टँड आहे ना, आपलं स्टँडर्ड होतं आपल्या त्याला ठेवायचं इथे. तिचं स्टँड तिकडे दिला ते जरा ठेवलं तिथे.
ठीक आहे, चला गाईस, बघतो तर खोलून इडली होत का व्यवस्थित.
अजून काल तो
तर चला खाऊन घेतो, मग नंतर भेटतो तुम्हाला इडली झाल्यावर खाऊन.
दारात,
ठीक आहे, तर चला.
काल तू दारात इकडच्या दारात
बघा आता.
अरे तू बोल ना, काय बघा आता काय.
मी काय बोलू जरा
अरे बघा काय असं का दाखवते, असं कर ना.
असंच ना दिसू तर ते जरा.
हा मग हे काय, हे बघा काय कामाला लावलंय मला.
कामाला नाही होत तू.
झाडू लेके खडा हूं मैं.
तिथून वरतून वरून घे, वरून.
इकडे कर, इकडे कर, इकडे कर, इकडे कर, इकडे कर.
कुठे?
मीच लावलंय कामाला त्याला. काय काय संडेने साफ नाही केलं.
ए संडे आराम करायचा दिवस असतो.
आराम कर, संडेला करतो ना आराम. एक संडे साफसफाई नको करायला.
तर गाईस साफसफाई 50% तरी कंप्लीट झालेली आहे, आता थोडीशीच बाकी आहे. हे बघा बाकी सगळं क्लिअर झालं इकडचं. हा बेड इथे घेतलाय आणि इकडचा बेड पूर्ण काढून टाकला पूर्णपणे. आणि इथे पण सगळं क्लीन केलं, इकडचं जे सगळं होतं ते हटवून टाकलंय आणि कॉम्प्युटर टेबल इथे घेतलाय. आता बघूया की अजून काय चेंज करता येतं का इथे. बाकी तर सगळं वरतून पण पूर्ण साफसफाई करून घेतली, AC पण पूर्ण क्लीन केला हा. आणि इथे मम्मी बसली बघा, मम्मी दमली आहे का करून करून. हा
करून काय काम करू.
काम करून. आणि ते सोनल जे उरलेलं आहे ते साफसफाई करते, बॅगा वगैरे पुसून घेते. तर चला तुम्हाला भेटतो थोड्या वेळानंतर, कारण की आवाज इथे तुम्हाला आवाज घुमत असेल जास्त, कारण की आता मोकळा झाला आहे त्यामुळे.
पुढे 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 घे, पुढे घे, पुढे घे, पुढे घे.
तर थोड्या वेळाने भेटतो, साफसफाई कंप्लीट झाल्यानंतर थोडा फ्रेश होतो मग मग भेटतो तुम्हाला.
दूर गेली आहे म्हणून आवाज मोठा.
चला
चला.
तर गाईस दुपारनंतर म्हणजे दुपारनंतर साफसफाईनंतर मी काही शूट जास्त केलं नाही, कारण की साफसफाई केल्यानंतर एवढं दमलो होतो सगळेच आणि पूर्ण रूम साफसफाई करून झालेली आहे. आणि मोस्ट ऑफ सगळं साफ झालेलंच होतं, साफ वगैरे झालं. आणि नंतर मग आम्ही जेवलो दुपारी 1 2 2:30 वाजता, 2:30 2:45 वाजता. तर मम्मीने पुलावच केला होता आणि मम्मी बाहेरून पनीर टिक्का मसाला मागवला ना आपण, हां पनीर टिक्का मसाला मागवला मी.
हो.
तर तेच आम्ही जेवलो आणि मग मी झोपून गेलो. जास्त वेळ काय हे नाही केलं, व्हिडिओ पण बनवला नाही, काहीच नाही जास्त केलं, कारण की खूप झोप येत होती आणि दमल्यामुळे नाही म्हणलं. आता मी बाहेर जाऊन आलो जस्ट आणि इथे बसलो आहे. आणि बघा सोनलने इथे सगळा पसारा काढून ठेवला आहे. हा बघा,
कपडे नाही ते बघ माझ्याकडे.
ते कपडे नाही त्याला मी काय करू, जाऊन घ्यायचे कपडे, घेऊन येईन ना तुझ्यासाठी कपडे.
कपडे आता घेऊन ये, घेऊन ये ना जरा.
हा बॅग भरून घरी चालली.
ओ तू आणि कपडे मला आणतोयस मला सांग, तू काय घेतलंस मला कपड्यांमध्ये?
काय घेतलं?
हा प्रकार तरी काय, ड्रेस घेतलाय, साडी घेतली आहे, घेतलायस?
नाही, मला कळतच नाही ते लेडीज कपड्यातलं. माझ्या कपड्यातलं मला कळत नाही, तुझ्या कपड्यातलं काय कपाळ घालू?
अरे पण जरा प्रेमाने आणून द्यायचं जरा बायकोला.
प्रेमाने आणून दिलं तरी पण तू मला काय घालणार आहे का? बोला हे असंच नाही, ते तसंच नाही, हे असंच करायला पाहिजे, ते तसंच करायला पाहिजे.
अरे पण नवऱ्याला घालतो गपचूपणे प्रेमाने काय.
हो हो हो, लय प्रेमाने घालतेस तू. मग मला तर 50 बोलशील, हेच नको तेच नको, हेच पाहिजे तेच पाहिजे.
पण तुला माझी चॉईस माहिती नाही आता, एवढे वर्ष झाले. आणि
अरे एवढी वर्ष झाली तरी पण कसं कळणार मला काय घालायचं तुला ते? आता जेव्हा मला कपडे घ्यायचे तर मला घेऊन जातेस ना?
आणि मी तुला साडीचं पाठवलंय, बघितलं तर नसलेलंस ना? नाही बघितलं. लिंक कशाला बघणार तू? बाकीचं बोल, खायचं प्यायचं पाठवलं लगेच बघशील.
हा.
ते बरं बघशील पटकन, ते बरं जाईल.
गाईज, बघितलं कशी ताने मारते मला ते.
त्याला कोणाला पण माहिती की बायकोला तुला गिफ्ट दिलं तर बायको खुश होते, पण हा एक धड गिफ्ट काय टोमणे मारत बसतो नुसतं मला.
हा, आता मी काय टोमणे मारत तुला?
हो हो हो, एवढे कपडे कशाला, एवढे कपडे कशाला, हे कशाला.
अरे घे ना मग नवीन कपडे, त्यात काय?
घे ना, घे ना, घे तू आणलं तुझ्या पैशाने जरा.
हा, मी आणतो माझ्या पैशाने. तुझ्या माझं कधी पासून करायला लागली का?
अरे पण जरा बायकोला गिफ्ट आणलं तर काय प्रॉब्लेम आहे?
आणि
तू आणि म्हणजे मी म्हातारी व्हायची.
हो.
मग
तर गाईस, बघितलं, लग्न केल्यानंतर हे असं असतं, ऐकावं लागतं सगळं बायकोचं.
ऐकायचं काय म्हणजे ऐकावंच लागणार ना.
मग
बायकोसाठी नाही करू शकत, कोणासाठी करणार आहे? बाजूला करणार आहेस, कपडे आणत बसणार आहेस त्यांना?
बायकोसाठीच करणार.
हा मग ती मोठी बॅग मला खोलून दे,
बघितलं, हे असं ऐकवते. ए बाई, तुझी ती मोठी बॅग एवढी मोठी आहे, त्यात तू पण पॅक होशील.
मला हे ठेवून दे, मला माझं आवरून घेऊ दे. मग तुला काय करायचं ते
तर गाईस, चला मी जातो. आणि आता जेवणाला काय माहीत नाही ही जेवते काय ते.
मी जेवणार, मला भूक लागली.
ही बर्गर मागवणार, बर्गर खाणार आहे, तर ही बर्गर खाईल आणि मी जेवून घेतो. मी नाही जेवणार आहे, ही जेवणार आहे. हिला बॅग खोलून देतो, नाही तर माझं डोकं खाईल मग. तर चला, भेटतो तेव्हाच मी जेव्हा बर्गर मागवेन तेव्हा. चला. तर काय ते बघा, हे मम्मी बघा, नाही नाही म्हणून सगळं खाते. पप्पा हे बघा, हिच्यासाठी मागवलं.
थंडी असते.
आणि पप्पा फ्रेंच फ्राईज, मक्कालू टिक्की, हा बस एवढंच, एवढ्यामध्ये होऊन जातं. काय ग मम्मीचे फ्रेंच फ्राईज तर फेवरेट आहे एकदम.
आता
तर गाईस, आता आम्ही आलो वरती झोपायला, झोपून घेत झोपतो आता आम्ही.
कशा झोपतो का? काम करू ना आता, काम करू, साफसफाई करूया, अजून काय बाकी करूया.
नाही झोपत, काम करूया. हां, चल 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 चल, साफसफाई करूया.
उद्या ऑफिस आहे.
तर चला गाईस, आता झोपतो, उद्या भेटूया. मी आता लगेच लगेच बंद करतो ब्लॉग, कारण की वैतागतो जास्त त्यामुळे. तर चला झोप, चल आता, जास्त पकपक करू नको. ही लय बडवतोय हो, माझं डोकं खराब करते. मी असं वाटतं कधी कशाला लग्न केलं याच्यावर काय माहित.
बायका आहेत मग सरळ आहात तुम्ही. आता नाहीतर काय तुमचं खरं नाही.
नाही तर काय? का काय करा
फोनवर दिवसभर राहून राहून तुमची हालत खराब.
गाईज, ठीक आहे, सोडा, झालं झालं.
काय झालं झालं. मी नसेल दुसरं कोणतरी असेल तर काय एवढं लग्न तर होणारच.
तर चला, उद्या भेटूया.
चला.
व्हिडिओ आवडला असेल, पण बघितलं असेल तर व्हिडिओ लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला
सबस्क्राईब.
हो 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 सबस्क्राईब. तर चला गाईज, बाय बाय बोल.
बाय.